गणेश उत्सवाच्या नवव्या दिवशी शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं सत्यनारायण पूजा करण्यात आली. यावेळी नगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी महाप्रसादाचेही वाटप करण्यात आले. यावेळी संस्थापक संतोष भाऊ आणि अध्यक्ष गणेशदादा वाणी, नगरसेवक नितीन बारसकर, योगेश ठुबे, शेखर तुंगार, पराजी निकरड, बाळासाहेब इथापे, भैया पवार, गौरव कर्डक, बंटी तागड, प्रवीण पाटोळे, उद्धव चिंधे, अक्षय बाबुळके, किरण लुकसे, राजू ढगे, धनंजय तागड, संदीप कुऱ्हाडे, नगरसेवक गणेश कवडे, विशाल पटवेकर, गणेश आवटी, सागर नायकवाडी, प्रवीण सावळे, दादा कवडे आदी मान्यवर उपस्थित होते.
शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीने आरती करण्यात आपण दररोज आरती करतो. प्रथम वर्ष आपलं हे. आपण रोज आरती करतो. रोज वेगवेगळे मान्यवर आपण मुलाखत देतात आपल्या इथं आरतीसाठी. आज नगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते आरती व महाप्रसादाचं वाटप आपण शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीने इथं केला.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.